खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सणासुदीच्या शुभमुहूर्तावर कोपरगाव गॅस कंपनी घेऊन आली आहे आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी खास ऑफर. HP gas पंचवार्षिक सुरक्षा तपासणी. रुपये 237 ऐवजी आता फक्त रुपये 150मध्ये सुरक्षित घर म्हणजे सुखी घर. आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी ही तपासणी आजच करून घ्या. आपल्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना. 5 वर्षातून एकदा सुरक्षा तपासणी अनिवार्य. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या नियमांनुसार आपल्या प्रत्येक घरगुती गॅस कनेक्शन HPCL मान्यताप्राप्त तंत्रज्ञानाकडून तपासणे आवश्यक आहे. फ्री बायोमेट्रिक eKYC आजच करा. अजून केलं नाही का? मग लगेच आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधा. eKYC केल्याशिवाय आपला गॅस कनेक्शन सुरक्षित मानला जाणार नाही. गॅस पाईप म्हणजे घराच्या सुरक्षेचा जीवदंड. आपल्या पाईपवरची मॅन्युफॅक्चरिंग व एक्सपायरी डेट तपासा. 5 वर्षापेक्षा जुना पाईप लगेच बदला, कारण छोटी दुर्लक्ष मोठा अपघात ठरू शकतो. महत्त्वाची सरकारी सूचना. केंद्र सरकार आणि HPCL यांच्या आदेशानुसार सुरक्षा तपासणी व eKYC न झालेल्या गॅस कनेक्शनना असुरक्षित घोषित केले जाईल. अशा कनेक्शनचा गॅस पुरवठा बंद होऊ शकतो आणि सरकारी सुविधा रद्द केल्या जाऊ शकतात. आपल्या सुरक्षा आमचं वचन. सणासुदीचा आनंद तेव्हाच खरा, जेव्हा घर सुरक्षित असतं. HP gas, सुरक्षित घर, आनंदी परिवार. कोपरगाव गॅस कंपनी, विश्वास जो कायम राहील. अधिक माहितीसाठी संपर्क करा कोपरगाव गॅस कंपनी. सण साजरा करा निर्धास्तपणे, कारण सुरक्षा आहे HP गॅसच्या हातात. सतर्क 24 तास न्यूज वृत्तवाहिनी, रहीम खान पठाण.